Hi friends, welcome to my blog. आज आम्ही चाललो आहोत जिथे मम्मीचं लहानपण गेलेलं आहे आणि माझं बऱ्याचपैकी सुट्टीचे दिवस गेलेले आहेत. आम्ही चाललो आहोत माझ्या मामाच्या गावाला, वाड्याला. मम्मीला आज आईला बघायची इच्छा झालेली आहे, भेटायची इच्छा झाली आहे तिच्या भाऊ बहिणींना. मावशी पण माझी तिथेच राहते वाड्याला, पप्पू मावशी. तर चाललो आहोत त्यांना भेटायला. तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलातच की वाड्याला जाताना आम्ही किती मस्ती करत होतो. तर आता तो व्लॉग पुढे कंटिन्यू करूया. जवळ आम्ही पोहोचलो. अगदी दाराजवळच गाडी. मामा आला आहे.
विचार जावं तशी तर बनवलं तर नको बनवू. हा, मग ते एकदा विचारलं तर नको बनवू, ठीक आहे.
बहिणीला भेटून घे.
आईला आईला
चला बघा, माझा नवरा बोलतो मामा मराठी ऍक्टर कोण?
मस्त मजेत.
मकरंद अनासपुरे आहेत ना, तसे दिसतात ते.
तसे दिसतात ते. मग काय,
फक्त त्याची केस उडाले, मामाचे केस अजून पूर्ण आहेत.
मग आली मामी.
काय हो, बरी आहे.
कशी आहे मामी?
तुम्ही कशा आहात? बरे आहेत ना?
हो, एकदम मस्त.
हो, बरे.
कशी आहे? मस्त.
चला, हा चला बघा, मम्मी आहे स्वागतासाठी घरामध्ये तिच्या. अगं बाई, काय खुश झालेली आहे बघा. हा,
साहजिक आहे ना, माझ्या भावाच्या घरी आली, खुश तर होणार, ते पण 1.5 वर्षांनी.
घरी आलीये. मग आई कुठे आहे?
ये आपण इथे बस, इथे बस ये.
आई ताईकडे.
हा हो, बघून घ्या बाबा, जिथे आमचं लहानपण माझं खेळण्यामध्ये गेलेलं आहे ते आल्यासारख्याला आधी दाखवून घेऊया, मग आपण जाऊया मावशीकडे.
शिव शिव फोटो कसे आहे? शौर्य दादाचा फोटो आहे ना, तू कुठे दाखवतो ना?
हे आहेत माझे आजोबा.
हो. ते काय काय करतात?
छानस. आणि घर अजून तसंच आहे.
तुला दाखव बघा कसे आहेत. असं बसतात. बाबांना दाखव ग.
हो, दाखवलं दाखवलं, तुझ्या बाबांना दाखवलं मी.
मग बघितलंय ना इकडे कसं, वाव किती सुंदर आहे ना.
किती सुंदर आहे. अगोदर ही भिंत नव्हती ना मम्मी?
कोणती?
नव्हती ग.
नाही नाही नाही, अगं
अशी काय करते? नाही ते नंतर खूप आम्ही लहान होतो ना.
खूप आधी आधी म्हणजे आमच्या लग्नाच्या नंतर बांधली.
हा हा बरोबर.
आता आत्ता बांधली म्हणजे ही, तेव्हा नाही.
8-10 वर्ष,
अगोदर हे ओपनच होत.
हे बघ असं बसायचं याच्यावर
10-12 वर्ष झाली.
बरोबर. इथून तिथं जाणं, खेळणं.
माहित आहे तुला? दाखव मी कशा बसायचं.
फोटो आहे.
आणि इथे
मी बसते का
हा,
पेरूचं झाड पण होत.
नाही?
ते नाही माहिती मला.
हा हा.
फायनली आम्ही पोहोचलो प्रीतीच्या मामाच्या गावाला. हे प्रीतीच्या मामा.
पण त्यांनी या घरामध्ये ना आम्ही लोकांनी खूप खूप मजा केलेली आहे. इथे बोलतात ना, म्हणजे खूप आठवणी आहेत. हा?
जुन्या आठवणी आहेत.
हे जो आहे ना हा बॉक्स, हा मला इतका आवडायचा ना, मी अशी गोल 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 फिरायची, त्याने रिअली अशी गोल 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 फिरायची इथे. हा, गणपतीला सगळेजण जमा व्हायचे, खूप मजा करायचो, रात्रभर जागायचो. कुठे गेलं मला असं वाटतं या स्टोऱ्यांना माझी मम्मी सांगेल तर जास्त चांगली, या बहिणी भाऊ एकत्र भेटून सांगतील ना तर जास्त चांगल्या वाटतील त्या. पण खूप आठवणी आहेत आणि खूप दिवस लहानपण बोलतात ना, सुट्टी झाली की मग जायचंय वाड्याला जायचंय, जशी सुट्टी पडली तसं वाड्याला जायचंय. <laughs> कैलास मामा होता, तो आता नाही ऍक्च्युली, तो मी लहान असतानाच ऑफ झालेला आहे. पण तोही खूप लाड करायचा. या मामाने माझे कमी लाड केलेले आहेत, <laughs> त्या मामाने माझे खूप लाड केलेले. ए, कैलास मामाचा फोटो नाही इथे.
तो त्याचा काढला नाही.
हा ना, हा हा, आईच्या जोडीला बसून सांगणार.
आठवणी सांगणार. काय लागलं? हा.
हा, चला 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 चला, आता आपण आधी इथून निघूया आणि मावशीकडे जाऊया.
किती छान
मावशी अगदी बाजूलाच राहते. हा, आई तिथे आहे तर आईला तिथेच भेटूया.
तो ती आहे ना बसली.
आणि आमच्या घरामध्ये उभारता व्लॉगर,
मी पण ब्लॉगच बनवतोय.
व्लॉगच बनवतोय.
फक्त विटाच भेटत नाही त्याला.
तो व्लॉगच बनवतोय, फक्त विटा भेटत नाही. हे बघा, खरोखर सगळं म्हणजे इकडचं जे आहे ना, हा घरं वगैरे थोडी बदलली आहेत, पण इथं पाण्याचं आहे ना हे होतं. हा हा, ते काय बोलतात ते असं आता मला, हा बावडी नाही हो, नळ होती ना इथे,
बावडी. हाऊस होता.
सार्वजनिक नळ.
नळ होती इथे. आम्ही लहान होतो ते आंघोळ करायचं. आता हे नाहीये, नळ तर इथे आहे, पण अशी नळ होती तिथं. मी आणि प्रतीक्षा आम्ही खूप यायचो, आम्ही दोघी असायचो इथं नेहमी. म्हणजे हा मामाचं घर इथे आहे आणि इथे बाजूलाच आहे हा मावशीचा घर.
कारण त्यांना माहेर खूप आवडायचं.
आवडत होता. मावशी म्हणली मला लांब नाही जायचं.
म्हणजे एक पाय टाकला का माहेरी, दुसरा पाय टाकला का सासरी.
बरे आहेत ना? हा.
हो, तुम्ही बरे आहेत ना?
चल, मम्मीची आता भेट होते तिच्या आई बरोबर.
कशी आई, कशी आहे, कशी आहे?
ही आहे माझी आजी. हा बघा बघा
जरा सांग.
कशी आहे आई तू?
बरे.
हा, ओळखलीस मला?
बरे ना? बरी दिसतो ना तुला.
एकदम मस्त दिसतेस तू. हा
काय करायचं, आजाला बसत आहे ना.
वा, मजा आहे तिची, आईची तर मजा चालू आहे. नाही नाही,
मावशी बरं का? ताई बरं आहे?
एकदम मस्त. ही आहे आमच्या बाबूची बायको, तिला तर तुम्ही भेटलाच आहात. हा मावशी कशी आहे?
मस्त मस्त.
आणि ही आहे माझी छोटी बहीण,
ए हो,
सगळ्यात लहान.
चिमू हसते बघ कशी.
ही आमची चिमुकली
ओ, तू ओळखला?
कोण आहे बाबू?
हा
आत्ती बोला आत्ती. ही एक बरी बी.
आणि ही आमची सूनबाई, बाबू ऋषिकेशची बायको.
हा आहे मावशीचा घर.
इथून दिसेल का?
हो, दिसतात ना.
शिव आणि दीक्षा.
हा वा.
मला मशीन मेन विसरली गोष्ट.
ये बाबू, ये बाबू, ये. ए, ती बोलत बघ.
पाळण्यात बसली मॅम.
ये ये.
कोण आहे? कोण आहे शिव? कोण आहे
मिमीची मोठी मोठी मम्मी,
शिव? बोलायला लागल्यावर काय
हा,
मोठी मोठी मम्मी,
ऐकतच बोलतो.
मोतीची मोती मम्मी, मोती मोती मम्मी.
मोठी मम्मीची मोठी मम्मी.
मोती मोती दोनदा बोलायला लागेल शिवला.
सतीश तब्येत खराब
शिव मोती मोती दोनदा बोलायला लागेल.
चालू.
हो, काय करते परिधी, काय करते?
तुझ्या शोधायला काय काय
हो, कोणाची आहे पर्स? आतीची आहे.
लवकर चालायला लागले ना.
हा, तुला पाहिजे खाऊ पाहिजे?
परी म्हणजे
हा.
आता निघू का निघू?
पाहिजे पाहिजे परिधीला पाहिजे.
जाणार.
मला पॉपी दे, पॉपी दे, पॉपी दे. तुला पा दे, पा दे, पा दे. आधी देते ना तुला चांगला ना.
हा रिझल्ट छान गेला पाचवीला.
आधी पा दे, चल पा दे. हा पा दे ना.
रिझल्ट लागला.
तुला पाहिजे? ही बोलत नाही काय का अजून? काय हा हा?
खूप बोलते ती खूप.
काय बोलते?
शिवसारखी.
नाही बोलत, नाही बोलत. अगं बाई, तुला पाहिजे, तुला पाहिजे. तुझं नाव काय सांग? दे मला, दे माझे, दे माझे. मी घेऊ, मी घेऊ?
द्या द्या.
हा? देते. माझी बबुडी.
जाम भारी ना पोरं घरात असली तर कोणाची काय आठवण नाही.
हा. मला खूप आवडतात हा, मला मुली खूप आवडतात. ऐक, चालली पडली पडली.
आता
हा.
आता हिला बघितलं तो बघ कसा आहे राजे ते बघ.
आई बरं का?
कशी दिसते आई?
मस्त. आणि एक छानसं चॉकलेट आमच्या परीसाठी पण. हा, हे घे.
ना.
मावशी कशी आहे? हे घे.
लाजत मुरगत लाजत
मावशी काय परी, तू काय बोलत नाही? ही माझ्या मामाची मुलगी आहे. आमच्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये सगळ्यात मोठी मी आणि सगळ्यात छोटी ही, माझी सगळ्यात लहान बहीण. घे.
काय
हो, आधीने चॉकी दिली.
30 वर्षच.
हा का? आईचं वय काय आता?
80 80.
बाई, तुला किती?
59.
59. मग बाई, तू पण फार मोठी नाहीयेस माझी.
5 वर्ष.
सगळेजण
मम्मी, कोणी काय नाही.
वयाचं रहस्य चालू आहे इथं. कोण किती वर्षाचा आहे? आई आहे 80.
आता तर काहीच नाहीये. जेव्हा आम्ही सुरुवातीला यायचो ना, सगळ्या एकत्र यायचो, खूप मजा करायचो. ती आमची एक ओटी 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 बोलायचे तेव्हा. आता काय बोलतात?
ओटीच बोलायचं आपण.
ओटी. आणि त्या ओटीवर रात्र रात्रभर बसायचो. गप्पा काय आमच्या संपायच्या नाही कधी. मग रात्री हे करा, ते करा, जिलेबी आणा, फाफडा आणा, मग ते खात बसा, मग ते गोष्टी घाबरायचो, भीती वाटायची, तरी सुद्धा बसून राहायचो रात्रभर.
हा. आणि छानपैकी मम्मीचे दात असे काहीच दिसतात नाही झाले.
ते मला उशी सवय आहे ना ताई, मशेरी लावते ना.
आई लावते मशेरी? मशेरी लावतेस का? नाही ना. बघा, मावशीने छानसं जेवण केलं आहे.
दाखव सगळं
काय केलंय मावशी?
बघ मग, गावठी कोंबडी, नारळी भात, चिकन फ्राय, भाकरी, भात, पापड आणि सलाड.
सांग बघ. अरे वा. बरेच आयटम केलेले आहेत. मावशीची स्पेशल गावठी कोंबडी.
आणि खूप छान बनवते हा मावशी जेवण.
नाही, मावशी छानच बनवते. लहानपणी खूप खाल्लेलं आहे तिच्याकडे. मावशीचं घर कसं होतं ना आधी, हा? ते शेण वगैरे सारवायचे. हा? आणि पहिल्यांदा मी लॉलीपॉप खाल्लेत ना, ते काकांनी आणून दिलेले होते. आणला कोणी आणला? आत्तीने. आत्तीने आणला. बघ किती छान छान फ्रॉक. हा, कोणी आणला? हं? आत्ती नाही, आईने.
आई
हो, मग काय, सॉरी हा, हा आईचा फ्रॉक आहे रेड कलरचा.
ग घेऊन
हा, आणि आत्तीने पण आणला. आत्तीने दाखव कोणता फ्रॉक आणलाय. अंकिता, आणलं तिथे. हं? पाहिजे तुला, पाहिजे.
काय बोलले दोन्ही ठिकाणी घ्यायचा.
हा फ्रॉक आणला आहे परिधीला आत्तीने. ओ my God, हे बघ किती क्यूट क्यूट. हा, ओहो, हा.
छान आहे.
भावली सारखा आमची परिधी अशी भावली आहे ना, मग तिच्यासाठी भावली सारखा फ्रॉक.
ती पण किती खुश होते बघ ना.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? कोणता पाहिजे? हे पाहिजे, हे पाहिजे. हा हा, किती क्यूट क्यूट अशी भावली दिसेल ना.
हा बेड मी
हा, परिधीसाठी. आम्ही परिधीला भेटायला आलोय ना. परिधीचा आता बर्थडे झाला, तिच्यासाठी आम्ही छानसा गिफ्ट आणलेला है ना.
हा ना ग,
काढली.
टिकी काढते.
बाई घ्या.
चिपकलाय बघ कसं टी शर्ट.
हो, कोण आलं परिधी?
रेडी.
अगं बाई.
अरे ना.
हा?
थोडे भाऊ सारखंच होणार
अगं बाई, अगं बाई, आता हिची भाषा शिका. हा, म्हणजे किती जणांच्या भाषा शिकायच्या मी?
ग.
शिव, वंश आणि आता परिधी. ओले बाबा, तू का काढते बाबू? थांब. हा, तू काढते, तू काढते. हा हा, कोण ठेवला? काय बडबड करते मला समजत पण नाही. हा, इथं असे सगळे छानपैकी गप्पा करत बसलेले आहेत. सगळ्या जुन्या आठवणी. याचा टुरटू टुरटू चालू आहे. हा, या पोरांना टाकू कुठे मी? लोक बोलतील अशी कशी. हा, अशा जुन्या आठवणी सगळ्या चालू आहेत आमच्या, गप्पा चालू आहेत. शिव नको ना, मी किती वेळा बोलू. हा,
त्याची चावी बंद करून टाक.
परिधी आणि शिव बाबा सगळ्यात जास्त तर हे लोकच बोलतात ते.
माझ्या बहिणीला बघून मला खूप आनंद झाला. खूप म्हणजे खूप खूप दिवसांनीच आली ती माझ्याकडे आणि माझ्याशी माझ्यावर रागावले, भांडतीये. ठीक आहे, चालेल. अशी भांडली नाही, रागावली नाही तर बहिणी कशाला?
मग काय.
किती छान बोलली. फार जास्त हुशार आहे.
ठरवून भांडणं करतात, प्लॅन करून भांडणं करतात.
मग
आम्ही लोक भेटलो आणि भांडणं जर केली नाही तर ती भेटच नाही आमची.
तर बहिणी कसल्या
मग बहिणी कसल्या बरोबर. हा? आणि आई आपली बिचारी गपचूप ऐकत बसली. हा? काय तुझ्या पोरी भांडतात आहेत ग? हा?
काय कशी करायची गरज आहे?
भांडतील ना गोर होतील.
भांडतील गोड होतील बघा.
सगळ्यात छोटासा भाऊ, खूप लाडका आहे तो आमचा.
जा ना ब्लॉगमध्ये.
तो तो कधी येत नाही आमच्याकडे जास्त, त्याला कामापासून फुरसतच मिळत नाहीये.
भेटत नाही मग काय
भावा बहिणीचा असं असतं
असतो मग काय. हा
खूप आम्ही त्याला बोलतो कधीतरी ये काढायला पाहिजे.
धनींना इतका आवडला आहे वाडा की जायलाच बघत नाही. घरी जायचं की नाही धनी? हा
वा वा, तुला राहावशी वाटते ना, माझं नाव सांगते तुझ्या.
हा.
तुला जुन्या आठवणी सह तुझ्या उजाळा मिळाला त्याला.
मग काय, आईला बघून किती बरं वाटलं असेल मला की चला बाबा एवढी म्हातारी तर नक्कीच होईल मी. <laughs> हाय ना आई? आई काय बोलतच नाही तुला बघायला भेटायला.
80 वर्ष बोलतो ना आईचं वय.
मामाने सांगितलं आम्हाला.
80 वर्ष झाली.
मामाचं 82 आहे म्हणजे आईचं 80.
2 वर्ष लहान आहे माझ्यापेक्षा. मामा म्हणतो 2 वर्ष लहान आहे आणि त्याला परफेक्ट माहिती आहे
80 मध्ये पण ठीकठाक आहे ना ग.
चांगलीच आहे, ठीकठाकच आहे.
मामा.
मस्त आहे आई तू, काही काळजी टेन्शन घ्यायची गरज नाही. घाबरते कशाला काय झाल्यावर? मी नाही घाबरत. मग
मग मम्मी ना तुझ्यावरच गेलीये का आई?
तू कशाला घाबरते? हा, तू कशाला घाबरते?
<laughs> मम्मी तुझ्यावरच गेलीये.
मी कधी घाबरली या दोघांना दिसते फक्त मी घाबरलेली, पिंटूला नाही.
हं?
घालवायच्या पाठी लागले ते लोक.
मग काय वरती जायचं नाव घेतलं की घाबरते.
आणि गेल्याशिवाय जाणार नाही.
हो हो
नशीब काढल्यात त्यांनी, पोरांची पोरांची पोरं बघितले.
हो ना बघा.
मग ते बोलले एक 7-8 वर्ष अजून काढते तर बघतो.
मग मी आईची नातू नात. हा मग नात माझ्या मुलांना बघितलंय मग तरी बघा एकदम मग छान.
एवढे मोठे मोठे बघ, एक डॉक्टरी करायला गेलीये.
आणि याचं लग्न केलं असेल तर आपण
मला असं वाटतं यशची मुलं पण बघेल आई. हा यशची मुलं पण बघशील ना? हा आता लवकरच आई येणार आहे आपल्या घरी, आपण तिथं तिच्याशी बोलूया. चला आता निघायचं, चलो चला बाय बाय. चला मामा.
नाही.
चल बाबू बाय.
चलो चलो.
गाडी चालवते.
ही आमची वसंत मावशी आहे, जिच्या घरी मी लहानपणी खूप राहिलेलो इथे वाड्याला. आणि मावशी मला इथले समोसे खूप फेमस आहेत. आपल्या इथे जसे बटाटे स्टफिंग असतं ना समोस्यामध्ये, तसं इथे नसतंय. इथे कोबीची भाजी आणि वाटाणे असतात ना मावशी,
कांदा कांदा ना कांदा.
हा.
कांदा कोबीची भाजी आणि वाटाण्याचं स्टफिंग असतं, पण छान लागतात बघा.
मग काय म्हणजे धनी सुद्धा इथे लहानपणी राहून गेलेले आहेत वाड्याला, जसं मी सुद्धा लहानपणी भरपूर राहिलेली आहे.
हो
धनी पण राहिले, मला माहिती नव्हतं धनी तुम्ही राहायचे इथं.
हो, राहायचं ना मावशीकडे येऊन
हा अच्छा.
आलेल्या सगळ्यांना समोसाच आवडत.
मी मावशी आता काय सांगत होती? हा
हत्ती घेतले, तिकडे काय काय किती खरेदी केली तुम्ही, कपडे घेतले, घोंगड्या घेतल्या, चादरी घेतल्या, सगळ्या सगळ्या.
सगळे ब्लॉग बघतात का?
परभणीला आलेली.
मला आनंदच झाला तुम्हाला आले दोघा जण.
हो.
माझ्या बहिणीची जागा ते पोरा चालवत्यात ना.
याला काय बोलते मम्मी तू?
कशाला तू मामाच्या घराची
इथे आपण बसायचो हा, घेतली ओटी.
ओटी.
ओटी रिक्षाने ओटी कव्हर केली. <laughs> बाजूला. हीच ती ओटी जिथे रात्रभर बसून भूताच्या गोष्टी चालायच्या. रात्रीतनं सगळे भूत येत होती इथं भेटायला आम्हाला.
टाटा.
चला, बाय.
चला आई.
आई चल.
आणि आम्ही आता निघालो इथून. आता बघूया, थोडाफार वाड्याच्या बाजारातून चाललेलो आहोत, तर कसा आहे बाजार. पण खूप चेंज झालेलं आहे इथे भरपूर. इथे किती वर्षानंतर चालली आहे बाजारामध्ये, बापरे. खूप आता इथे शॉप्स बनलेले आहेत, मोठे मोठे बिल्डिंग्स वगैरे सगळं बनलेलं आहे. हा आता बाजार आहे इथे वाड्याचा. खूप मोठा मार्केट झालेला आहे ना?
छान झालंय.
हो ना, खूप छान झालेला आहे बाजार.
हा ग्रामपंचायत.
हो ना? ग्रामपंचायत.
वाडा ग्रामपंचायत.
आणि हा मार्केट आहे.
आता निघालो माझी करा घेऊन ना.
पूर्वी वाड्याला ना गावाची फिलिंग यायची, आता तसं फिलिंग येत नाही.
तसं फिलिंग नाही येते ना. हा, मॉडर्नाइज झालाय, बरोबर.
आता हे सगळं मॉडर्नाइज झालंय, शहरीकरण झालंय सगळीकडे.
आधी ना खरोखर असं ना गावात आल्यासारखं एक म्हणजे तसं आता वाटत नाहीये.
उद्या नाही, नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा.
हं? हा. बस.
एक दिवस रांगत.
आधी मम्मी अशाच बस मधून आपण यायचो ना?
ST, ST.
हा? हा वाड्याचा बस स्टॉप आहे. हा ST stand. याच बस मधून मम्मी आपण शाळेत यायचो ना लहान होतो त्या टाइम, मी लहान होती त्या टायमाला.
मग तू लहान.
आणि वाड्यावरून निघताना सकाळी 5ची बस.
5ची गाडी. 7, 7:30ला अगदी भिवंडीमध्ये रेडी.
समोसे नाही भेटले हो.
रेडी. तसं नाही ठाण्यातच नाही, पण आपण कसं सकाळी म्हणजे अगदी पहाटे उठायचं 3-4 वाजता.
ठाण्यातच. उठायचो, तयारी करा.
मग आई ते चुलीवरती काळी चहा बनवायची, सगळ्यांना नाश्ता, चहा बटर किंवा चहा प्या आणि पटकन निघायची गाई.
निघा.
हा?
पण ती मजा आहे ना ती आता एवढी काय बोलतात सुख सुविधा झाल्यात वाड्यामध्ये, पण तरी पण ती मजा नाहीये.
नाही येते. इतकं आम्ही बसलो सगळेजण, सगळ्या जुन्या आठवणी सगळ्या निघाल्या, जुन्या जुन्या गोष्टी, खरोखर सगळ्या गोष्टी म्हणजे आठवण पण किती मजा वाटत होती ना, खूप छान.
आणि मला तर आईला भेटून खूप खूप आनंद झाला.
आणि खरं आता आम्ही प्लॅन केलाय, आता सगळेजण आम्ही एकत्र पुन्हा भेटणार आहोत आणि वाड्याला राहणार आहोत.
बरं वाटलं जरा.
<laughs> 2 दिवसासाठी का नाही, पण आम्ही येणार आहेत सगळेजण. शिव गाडी चालवतो? हो वा. आम्हाला कुठे घेऊन जातो खाली?
पुढे पण काही दुकानं असतील समोसे.
हो.
हा, सगळी बटणं पण दाबून ठेव तू. वा, व्हेरी गुड. शिव कुठे घेऊन जातो? घरी घेऊन जातो. मांडी घालून गाडी चालवणारा पोरगा. वा. एक्सलेट कोणी करायचा? ए चिव गाडी चालवतो. अरे बटनांना नको ना हात लावू, तू गाडी चालव ना गपचूप.